नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण उपवासाची इडली आणि मस्त चटणी बघणार आहोत. तर अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशी इडली तयार होते. उपवासाच्या दिवशी तेच ते साबुदाणा खिचडी किंवा भगर खाण्याचा कंटाळा येतो, तर शाबू आणि भगरीपासूनच आज आपण इडली बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक कप भगर घेतली बघा आणि अर्धा कप शाबू घ्यायचा आहे. तर ह्या शाबू भाजलेला वगैरे नाही, तर भगर आणि शाबू मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल. इडली मस्त जाळीदार आणि खुसखुशीत होते. तर हे बघा मिक्सरला फिरवून घेतले आणि मस्त रवाळ असं हे मिश्रण तयार झाले. इड ह्याचा इडलीचा आपण उपवासाचा असं ब बनवून जरी प्रीमिक्स करून ठेवलं तरीसुद्धा हे एक महिनाभर चांगलं टिकतं फ्रीजशिवायसुद्धा. तर चला आता हे पीठ आपण भिजवून घेऊया. इथे आपण आता तर एक कप भगर आणि अर्धा कप शाबूमध्ये भरपूर अशा इडल्या तयार होतात. तर इथे बघा आपण हे सगळं इडलीचं पीठ आता काढून घेतलंय. आता हे पीठ आपण मोजून घेणार आहोत. इडली करते वेळेस पीठ मोजूनच घ्यायचं आणि प्रमाण सेम घ्यायचं सगळं, म्हणजे इडली अजिबात चुकत नाही आणि मस्त इडली जाळीदार अशी तयार होते. तर इथे बघा एक कप एवढं पीठ घेतलंय मी. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घालायचं आहे. दही जास्त आंबटही नसावं, गोडसरच असं दही घालायचं आहे. तर हे बघा अर्धा कप पूर्ण दही घालून घ्यायचं आहे. दही घातल्यानंतर अगोदर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण भगरीचं पीठ जास्त चिकट नसतं, पाणीही कमीच लागतं. तर हे बघा आता सर्व हे मिक्स करून घेतले आणि मस्त इडली तयार होते. जास्त ह्याला आंबवायची देखील गरज नाही. आता आपण इथे अर्धा कपच पाणी घालणार आहोत. तर हे बघा हे पाणीही आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे, कारण जास्त पाणी झालं तर मग हे इडलीचं मिश्रण जास्त पातळ होईल. तर हे बघा थोडं थोडं करून मी मिक्स करून घेते. पूर्ण अर्धा कप पाणी घालून घेतले. बघूया नंतर लागलं तर पाणी आपण घालून घेणार आहोत. तर हे आता सर्व अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दही घालून हे मिक्स करून घेतले आणि हे दहा मिनिट हे पीठ आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर दहा मिनिट आता हे झाकून आपण बाजूला ठेवून देतोय. अगदी झटकीपट होणारी इडली आहे ही आणि भगर शाबूसुद्धा भिजवण्याची गरज नाही आपल्याला, पटकन हे मिश्रण आपल्याला तयार करून इडली करता येते. तर इथे आपण आता चटणी करून घेऊया. मूठभर इथे आपण शेंगदाणे घेतलेत, सुकं खोबरं घेतले आणि हिरवी मिरची घेतली. आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची घालायची कमी जास्त. तर इथे आपण चवीपुरतं मीठ घालून घेतले. अर्धा चमचा साखर घालून घ्यायची. चवीला थोडीशी साखर घातली मी, छान टेस्ट येते साखर घातल्यामुळे. आणि दोन चमचे आपल्याला याच्यामध्ये दही घालून घ्यायचे. दही नसेल तर लिंबू रस घातला तरीसुद्धा चालेल, मस्त टेस्ट येते. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर जिरं खाता असाल तर चटणीमध्ये घातली कोथिंबीर जिरं तरी चालेल. तर हे बघा आम्ही खात नाही उपवासाला म्हणून मी घातलेलं नाही. मस्त चटणी तयार झाली. थोडंसं पाणी घालून मी चटणी मस्त वाटून घेतली. पीठही छान भिजलेलं आहे. आता आपण याची इडली बनवून घेणार आहोत.
हे बघा, आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा बेकिंग सोडा. बेकिंग सोडा किंवा तुम्ही जर उपवासाला इनो घालत असाल तर इनोचा घातला तरी चालेल. तर मी याच्यामध्ये मीठ घालायला विसरली होती पीठ भिजवताना, म्हणून चवीपुरतं मीठ घालून घेतले आणि अर्धा चमचा सोडा घातलाय. सोडा घातल्यानंतर वरतून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि सगळीकडून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इडलीच्या भांडा अगोदरच आपण गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे, कारण सोडा पिठामध्ये घातला की लगेच तो ॲक्टिव्ह व्हायला पाहिजे. मस्त इडल्या फुगतात आणि जाळीदारसुद्धा होतात. आता इडलीच्या प्लेटला आपण तूप लावून घेणार आहोत. तूप किंवा तेलसुद्धा लावलं तरी चालेल, पण मी इथे तूपच लावून घेतले. आता प्लेटला तूप लावून घ्यायचं आणि लगेच या प्लेटमध्ये मिश्रण घालून आपल्याला गरम पाण्यात लगेच ठेवून द्यायचे. तर आता आपण पाणीसुद्धा उकळत ठेवलेलं आहे भांड्यामध्ये. हे बघा, सर्व मिश्रण आता मस्त झालंय आणि हे मिश्रण प्लेटमध्ये घालून घेतलंय. तर हे दोन दोन चमचे मी एवढं मिश्रण घालून घेतले. आता हे प्लेट आपण लगेच भांड्यामध्ये ठेवून देणार आहोत. हे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि इडलीची प्लेट आपण लगेच ठेवून द्यायची. तर हे सर्व प्लेट मी आता तयार करून घेतल्यात आणि प्लेट अशा ठेवून घेतलेल्या आहेत भांड्यामध्ये आणि दहा मिनिटासाठी आपण हे आता वाफवून घेणार आहोत. दहा मिनिटानंतर बघा, मस्त इडल्या तयार झालेल्या आहेत. मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी अशी इडली तयार झाली. तर चटणीही तयार आहे आपली आणि इडलीही तयार आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. मी चटणीला काही फोडणी वगैरे दिलेली नाही, तुम्ही जिऱ्याची फोडणीसुद्धा देऊन घेऊ शकता. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.